आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 6वं पुनर्जन्म याचा भाग 11वा. रात्री 10 वाजले आहेत. घरातील सर्व मंडळी निद्रादेवीच्या गाढालिंगनात निमग्न आहेत. वाऱ्याबरोबरच आजूबाजूच्या वृक्षवल्ली देखील विश्रांती घेत आहेत. नीरव शांती नैसर्गिकपणेच नांदत आहे. अशा वेळी स्वामी मात्र खोलीत स्वस्थ बसून ध्यानमग्न झाले आहेत. अशा वेळी त्यांचा हृदयस्थ परमात्मा अस्वस्थ झाला. भक्ताला दिव्य सगुण रूपात दर्शन द्यावं असं आर्त त्याला सहज उद्भवलं. त्याबरोबरच पुढील नाट्यमय घटना घडून आल्या. स्वामींना रात्र आहे का दिवस आहे याचं भान राहिलं नाही. ते देवघरालगतच्या पडवीतील खोलीत बसलेले असूनही आपण देवघरात उभे असून उजव्या हाताला देव्हारा, मागच्या बाजूला चौरंग आणि पुढच्या बाजूला टेबल आहे आणि आपण काहीतरी लिहित आहो असं वाटलं. इतक्यात एकदम कडाडकाड वीज कोसळल्याच्या आवाजाप्रमाणे आवाज कानी आला. एकदम प्रकाश विद्युल्लतेपेक्षाही दिव्य आणि अत्यंत शीतल दिसू लागला आणि लगेचच हे शब्द कानी आले, वो गोडबोले किधर है जिसने ज्ञानेश्वरी लिखा? हे शब्द प्रवेशद्वाराकडून आल्यामुळे त्यांनी डावीकडे आपली नजर वळवली. तो काय, शंखचक्र गदा पद्मधारी श्री विष्णूंचं दर्शन. प्रथम दर्शनी भगवंताचे पाय दिसले. उंबरठा आड आल्यानं चटकन पावलं दिसली नाहीत, परंतु नंतर तीही दिसली. झाले समाधान तुमचे देखिले चरण, हा भाव मनात उदित झाला. नंतर ते परमदिव्य रूपडं समग्र न्याहाळावं म्हणून स्वामींनी आपली दृष्टी वर वळवायला सुरुवात केली. तो सुवर्णाप्रमाणे पिवळा पीतांबर विद्युल्लतेप्रमाणे झळाळत आहे असं दिसू लागलं. गदेचं टोक जमिनीला टेकलं असून ती फारच भव्य आहे असं भासलं. सर्व स्वरूप भव्य आणि विशाल असल्याचं दिसून आलं. नजर कमरेपर्यंत पोचे तो सुमारे 2 पुरुष अधिक ती उंच आहे हे ध्यानी आलं. पाहीन श्रीमुख देईन आलिंगन जिवे लिंबलोण उतरीन, हे भाव मनात आले आणि भगवंताचं मुखमंडल पाहण्यासाठी त्यांनी आपली दृष्टी उंचावली.
सुमारे 4 पुरुषाहूनही अधिक उंचीवर मोहाचं माहेर असं मुखमंडळ सहस्र सूर्याहूनही प्रकाशमय परंतु अत्यंत शीतल असं पाहून त्या स्वरूप सौंदर्यपानात ते मग्न झाले. भगवंताच्या अमृतदृष्टीतून होणाऱ्या प्रेमवर्षावानं दर्शनेच्छा तृप्त होऊन ते त्याचं समग्र रूप न्याहाळू लागले. मस्तकी कुरळ केशावलीवर जडिताचा मुकुट झळाळत आहे. साकार ना निराकार अशी कर्णद्वयात मकराकार कुंडले तळपत आहेत. गळ्यात कौस्तुभमणी आणि निस्सीम गांभीर्याचं प्रतीक असं श्रीवत्सलांछन वक्षस्थली विराजत आहे. आपादलंबी वैजयंती हार कंठी मिरवत आहे. शंख चक्र गदा पद्म चारी हातात शोभत आहेत. आनंदाच्या राशीवर बसून हे सर्व पाहत असताच एकदम ते दिव्य तेजाचा शृंगार केलेलं समग्र स्वरूप चित्तचक्षुंपुढे उभं राहिलं. क्षणभर अर्जुनानं विश्वरूप पाहताच त्याची जशी गाळण उडाली त्याप्रमाणेच स्वामींच्याही मनात भीतीची छटा उत्पन्न झाली. क्षणभरातच अनुभव घेणारातच विराम पाहून स्वामींच्या रूपानं मूर्तिमंत अनुभूतीच उरली. धन्यतेचे भाव उदित झाले. तेच या अभंगात अक्षर स्वरूपात साकार झाले आहेत. रूप चतुर्भुज सुंदर सावळे अजिम्या देखिले श्रीहरीचे. चरण सुकुमार कासे पितांबर वैजयंती हार कंठी साजे. सुहास्य वदन राजीव लोचन मस्तकी भूषण मुकुटाचे. शंख चक्र गदा पद्म करी शोभे सन्मुख हे उभे स्वामी म्हणे. थोड्याच अवकाशात दिव्य दर्शनाचा सोहळा संपवून भगवान अंतर्धान पावले आणि या नाटकाचा प्रवेश संपला. स्वामी पाहू लागले तो आपण खोलीत बसलेलेच आहोत. ते देवघर, ते टेबल, सारं स्वप्नच काय? स्वप्न कसं म्हणावं? भगवंताचे ते शब्द कानात घुमत आहेत. अदृष्टपूर्व असं ते दर्शन स्वप्न म्हणून दिसणारं आहे काय? मनाच्या विकल्पाला बुद्धी किंवा अंतःकरण कोणीच साथ देऊ शकत नव्हती. भगवंताच्या करुणेचा प्रत्यय आला. संतांच्या अभिवचनाची खात्री पटली. भक्तीची महती सिद्ध होऊन आपल्या भक्तपणाचा भगवंतानं स्वीकार केला. त्यानं आपल्याला आपला म्हटलं, हे परमसमाधान त्यांना प्राप्त झालं.
1.5 वर्षांची अंतःकरणाची वाढती तळमळ आता शांत झाली. तळमळ भागवण्यासाठी श्री विष्णूची तसबीर जी भिंतीवर लावून ठेवली होती तिचं आता काम नाही म्हणून ती त्यांनी काढून ठेवली. श्री ज्ञानेश्वरी स्वहस्तानं आपण लिहून श्री सद्गुरूंना समर्पण केली, त्याचा उच्चार करून वो गोडबोले किधर है असं भगवंतांनी पाचारण केलं. यावरून सद्गुरू सेवेचं महत्त्व भगवंताला किती वाटतं हे स्वामींच्या ध्यानी येऊन सद्गुरूंबद्दल, भगवंताच्या भक्तप्रेमाबद्दल प्रेम दुणावून त्यांना अष्टसात्विक भाव उत्पन्न झाले. कंठ सद्गदित झाला, नेत्र पाझरू लागले, अंग पुलकित झालं आणि ते प्रेमसुखात विरून गेलं. भाविका देव यथार्थ या वचनाची स्वामींना अशा प्रकारे प्रचिती आली. आता इथेच थांबूया, यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.